नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
ठाकरे गटाच्या कल्याण जिल्हा महिला संघटक विजय पोटे आणि माजी नगरसेवक अरविंद पोटे यांनी शेकडो कार्यकर्ता आणि पदाधिकारीसह एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांना स्वागत करत शिवसेना वाढवण्यासाठी जोमाने कार्य करण्याच्या सूचना दिल्या. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही शिकवण आपल्याला असून पूर्वीच्या पक्षात मात्र आता 100% राजकारण होते, त्यामुळे आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे यावेळी विजया पोटे यांनी सांगितले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील 10 वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात कामं केली असून त्यामुळे यंदा त्यांची हॅट्रिक नक्की होईल असा विश्वास याप्रसंगी विजय पोटे यांनी दिला. विजय पोटे या मागील अनेक वर्षापासून शिवसेनेत कार्यरत असून मागील महिला आघाडीत त्यांचे संघटन चांगले आहे. त्यांच्याबरोबर उपशहर संघटक पल्लवी बादिवडकर, नमिता साहू, भारती भोसले, मंदाकिनी गरुड, मोनिका इंगळे, रंजना पाटील, वंदना पाटील यांच्यासह विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक, युवासेना पदाधिकारी अशा सुमारे 100 जणांनी शिवसेनेत प्रवेश केला. याप्रसंगी कल्याण लोकसभाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना राज्य समन्वयक नरेश म्हस्के, शिवसेनेचे स्टार प्रचारक राहुल लोंढे, उल्हासनगर उपजिल्हा प्रमुख अरुण आशान यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर गेले 2 वर्ष आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करतायत, जनतेची सेवा करतायत, जनतेच्या आणि नागरिकाच्या अनेक जे कामं असतात ती होत आहेत आणि त्यामुळे काही इथल्या काही गोष्टी तर खरं तर 80% समाजकारण आणि 20% राजकारण आदरणीय शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असणारं काम होतं आहे आणि इकडे फक्त 100 म्हणजे फक्त राजकारण आणि राजकारणच. त्याच्यामुळे कुठली महिलांची कामं नाहीत, कोणती याची कामं नाही आहेत, कुठली समाजोपयोगी कामं नाही, काहीच होत नव्हतं. आणि आमच्यासारख्या काम करणाऱ्या माणसांना काम हवं असतं आणि आणि इकडं त्याच्यामुळे आता ह्या निवडणुका आल्यात, निवडणुकीच्या दृष्टीनं काम करण्याची संधी मिळते आणि ती त्यामुळं आम्ही हे करतो. मी कधी इच्छुक नाही. ती माझी चांगली मैत्रीण आहे, माझ्या तिला शुभेच्छा आहेत. तसं पाहिलं तर त्या याच्यात काही संबंध पण नाही आणि माझी इच्छा पण नव्हती का मला काय मिळावं किंवा काय ह्या दृष्टीने काय मी इकडे हे केलं असं पण नाही. परंतु जे काही राजकारण घडतंय ते चुकीचं होतं म्हणून आम्ही प्रश्न आता खरं तर नागरिकांना काय हवं असतं? काम हवं असतं, विकास हवा असतो आणि विकासाच्या दृष्टीनं काम चांगल्या प्रकारे काम होईल असे आश्वासन आम्ही
या होत्या INDIAN TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.